हे प्रेडिक्शन संपूर्णपणे रमलशास्त्र, कवडीविद्या आणि कार्टोमॅन्सी या तीन शास्त्रांवर आधारित असणार आहे. आता या पद्धतीने प्रेडिक्शन्स करायचं कारण काय, तर रमलशास्त्र आणि कवडी विद्या या आपल्याकडच्या खूप प्राचीन संस्कृतीतील विद्या आहेत, परंतु काळाच्या ओघात त्या विस्मृतीत गेल्या आहेत. तर अशा पद्धतीने प्रेडिक्शन्स आत्तापर्यंत कोणी केले नाही आहेत, म्हणून हा एक माझा प्रयत्न आहे की त्या शास्त्रांना, त्या विद्यांना परत एकदा उजाळा द्यावा. आणि कार्टोमॅन्सी नावाची जी एक विद्या आहे ती फॉरेन कंट्रीजमध्ये वापरली जाते प्रेडिक्शन करण्यासाठी, एस्पेशली फ्रान्स वगैरे त्या भागात ही विद्या वापरली जाते. तर रमलशास्त्रामध्ये ना एक वेगळ्या प्रकारची कुंडली बनते, ती साधारण ही अशा प्रकारची कुंडली ती बनते आणि मग त्यावरून प्रेडिक्शन्स केले जातात. कवडीशास्त्र म्हणजे काय, तर कवडी कवड्या तुम्हाला माहिती असतील, या साधारण अशा पद्धतीच्या या कवड्या असतात. I hope तुम्हाला दिसत असतील या. आणि कार्टोमॅन्सीमध्ये आपले जे प्लेइंग कार्ड्स असतात ना, जे आपण खेळण्यासाठी वापरतो, हे अशा प्रकारचे कार्ड्स, हेच कार्ड्स वापरले जातात, परंतु हे मंतरलेले कार्ड्स आहेत, याला मॅजिकल कार्ड्स म्हणतात. आणि मग या कार्डांच्या आधारे पुढे प्रेडिक्शन्स केले जातात. आता याच तीन विद्या निवडण्याचं कारण काय, तर या तिन्ही विद्या ज्या आहेत ना त्या आपल्या पंचतत्वांवर चालतात, म्हणून मी या तीन विद्या निवडल्या आणि मिक्स अँड मॅच पद्धतीने हे प्रेडिक्शन्स मी करणार आहे.
मकर राशीच्या व्यक्तींसाठी एक नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर हा काळ कसा असणार आहे याविषयी आज आपण इथे चर्चा करणार आहोत. मकर राशीच्या व्यक्तींचं संपूर्ण लक्ष सध्याला त्यांच्या करिअरमध्ये, त्यांच्या पॅशनमध्ये, त्यांच्या क्रिएटिव्ह क्रिएटिव्हिटीमध्ये कॉन्सन्ट्रेट आहे. परंतु एक नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर या काळात तुम्हाला असं लक्षात येईल की तुमचं नेचरमध्ये ना एक थोडासा मदरली नेचर आलं आहे, म्हणजे एक ममता म्हणतात किंवा निसर्गाबद्दल प्रेम म्हणतात. निसर्गप्रेमी ज्या व्यक्ती असतात त्या निसर्गाच्या सान्निध्यात त्यांना जायला आवडतं. तर असं काहीसं तुम्हाला या पिरियडमध्ये जाणवणार आहे. तुमच्यात अचानक सेवाभाव निर्माण होईल आणि निसर्गाच्या सान्निध्यात तुमचं मन जास्त रमेल. तर हरकत नाही, अशा वेळेला काय करा की तुम्ही एखादी छोटीशी ट्रिप प्लॅन करू शकता, की तुम्ही समुद्रकिनारी फिरायला जा किंवा निसर्गरम्य स्थळी भेट द्या. तीन चार दिवसाची छोटीशी ट्रिप प्लॅन करा, याच्यामुळे तुमचं माइंड पण रिफ्रेश होईल. कार्डची एनर्जी जर बघायची झाली तर तुमच्यासाठी कार्ड आलंय. याचा अर्थ काय आहे, तर आत्ता तुमचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे तुमच्या करिअरमध्ये, तुमच्या पॅशनमध्ये किंवा तुमच्या क्रिएटिव्हिटीमध्ये तुमचं जे लक्ष लागून राहिलं आहे, तिथे तुम्हाला आता एखादे चांगले चॉईस येण्याची शक्यता आहे. तुम्हाला ओव्हरसीज जर्नीची पण इथे एक शक्यता निर्माण झाली. म्हणजे तुम्ही जिथे काम करताय त्या वर्क प्लेसकडनं तुम्हाला कदाचित बाहेर जाण्याची संधी मिळू शकते आणि that is overseas, foreign कंट्रीमध्ये जायची संधी मिळू शकते. तुमच्याकडे ऑप्शन आहे, चॉईस येणार आहे तुम्हाला या पंधरा दिवसात. तर पेशन्स ठेवा.
योग्य वेळ आली की तुमच्याकडे ते नक्की येईल. आणि एक डिसिजन घेण्याचं विजन तुमच्याकडे सध्याला हवं आहे. म्हणजे जर तुमच्याकडे दोन ऑप्शन्स आले तर त्यातला कुठला निवडायचा आहे याचं प्लॅनिंग तुम्ही अगोदरच करून ठेवा. कारण जिथे आपण काम करत असतो तिथे आपल्याला ऑलरेडी थोडीशी कुणकुण तर लागलेलीच असते की काय काय होऊ शकतं, तर त्याचं प्लॅनिंग तुम्ही आत्तापासूनच करा. आणि जसं मी आधी सांगितलं की जास्त टाईम तुम्ही निसर्गाच्या सान्निध्यात स्पेंड करा, ज्यामुळे तुमचं माइंड रिफ्रेश होईल आणि जेव्हा तुम्ही तिथून परत वर्क प्लेसला याल तेव्हा तुम्ही जास्त एनर्जेटिकली काम करू शकाल, आपल्या जास्त वेळ तुम्ही देऊ शकाल. तुमच्यासाठी मेसेज असा आहे, भाग्योदय होण्याची वेळ जवळ आली आहे, सर्व इच्छा पूर्ण होतील. म्हणजे जर बघा आता तुम्ही जर पहिल्यापासून प्लॅनिंग करत असाल की मला फॉरेनला व्हिजिट करायचं आहे किंवा तिथे जॉब करायचा आहे, तर तसंही तिकडचं जॉब किंवा ऑफर लेटर येण्याची शक्यता या काळात आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. आता तुमचा भाग्योदय व्हायची वेळ आलेली आहे. तर अजिबात टेन्शन घेऊ नका, मस्त बिनधास्त राहा आणि ऑप्शन तुम्हाला नक्की मिळणार आहे. यावेळेत फॉरेनला जायची संधी तुमच्याकडे येणार आहे. एक उपाय मी तुम्हाला सांगतो की श्री महालक्ष्मी देवीची उपासना करा, आराधना करा या काळामध्ये. त्याच्यामुळे काय होईल की तुमचं फायनान्शियल स्टेटस जे आहे ना त्याच्यात पण वृद्धी व्हायला नक्कीच मदत होईल. एकंदरच संपूर्ण उत्तम काळ आहे. फक्त तुमच्या मनावर, इमोशन्सवर कंट्रोल करा आणि जेवढा शक्यतो जेवढा काळ तुम्हाला निसर्गाच्या सान्निध्यात घालवता येईल तेवढा स्पेंड करा. इथे जे काही प्रेडिक्शन्स आपण आज बघितले त्यातले तुम्हाला किती तंतोतंत लागू झाले आणि किती गोष्टींचा तुम्हाला स्वतः अनुभव आला हे मला कमेंट करून जरूर कळवा. म्हणजे इतरांनाही कळेल की हे या ज्या विद्यांचा अभ्यास करून आपण हे प्रेडिक्शन करतोय ते किती ॲक्युरेट आहे. तुम्हाला ही दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.